पात्रता नसलेली माणसं निवडून आले की देश व मतदारसंघ मागे गेल्याशिवाय राहत नाही, त्याचा प्रत्यय वरुड मोर्शीकरांना आलेला आहे. त्यामुळे जय पराजय काहीही येवो, मात्र तुमच्या सेवेचा जो संकल्प घेतला आहे तो अविरतपणे सुरू राहील, असे प्रतिपादन भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केले आहे. स्थानिक पंडित दीनदयाल उपाध्याय सभागृहात दिवाळीनिमित्त खासदार डॉक्टर अनिल बोंडे व डॉक्टर वसुधा बोंडे यांच्यातर्फे स्नेहमिलन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना ते बोलत होते. विचारपीठावर बाबाराव पांडव, बाबूराव कंटक, विजय लोहे, रामकृष्ण शिरूरकर, विजय गुल्हाणे, जेठानंद बासाणी, रणवीर सिंह भावे, सुरेंद्र आडे, विजय बेलसरे, धनराज राऊत, देविदास वंजारी, लीलाधर कुवारे, शंकर चौबितकर, प्रभाकर वानखडे, गजानन डहाके, राजू काडमेक यांच्यासह वरुड येथील ज्येष्ठ नागरिक तथा नितीन गुडदे, मोहन जाजोदिया, निळकंठ मुरुमकर, चंदू यावलकर, समीर कुबडे, सरिता कुबडे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या सोहळ्याला उपस्थित होते. दरम्यान मार्गदर्शन करताना खासदार डॉक्टर अनिल बोंडे म्हणाले, पराभवानंतर ही भारतीय जनता पक्षाने राज्यसभा दिली, ती ताकद दीनजनांच्या सेवेसाठी वापरायची आहे. नागरिकांच्या समस्या सोडविण्याला प्राधान्य द्यायचे आहे. दोन हजार चौदा नंतर श्रीलंका पाकिस्तानची हालत अत्यंत भयावह झाली, मात्र भारत ताकदीने प्रगतीच्या दिशेने मार्गक्रमण करीत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गोरगरीब जनतेच्या हितासाठी विविध योजना कार्यान्वित केल्या. पाच वर्ष मोफत रेशन धान्य, नमो घरकुल योजना, शेतकऱ्यांना मदत, बारा बलुतेदार समाजाला सहाय्य म्हणून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, श्रम कार्ड योजना, कोणतीही मालमत्ता गहाण न ठेवता त्या सर्व सुविधा सरकारने उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे सरकारच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी आपली जबाबदारी वाढलेली असल्याचेही डॉक्टर बोंडे म्हणाले. Vidarbha news bureau, Warud.